आज 5 वर्ष झाले माळे वहिनी आमच्या गल्लीत सुद्धा बघायला आली नाही. आम्हाला खूप खूप आनंद होतो तेजस्वी वहिनी उभारल्यापासून आम्हाला.
काम चांगलं आहे का त्यांचं?
होय, काम चांगलं आहे त्यांचं. होय, आजच चर्चा झाली. आज आम्ही तिथं बायका बसून विचार केलाय सगळ्यांनी.
मग बायका काय करतील ह्या गल्लीतल्या मंगळवेढ्यातल्या?
नाही नाही, देते त्यांना मत, आहे त्यांना मत.
एक नंबर होईल.
चांगलं मतदान होईल का त्यांना?
हो, होईल की.
आमचं नाव लहू मुडे.
निवडणुकीला मतदान होईल का मंगळवेढ्यातून त्यांना?
हा, एक नंबर होत आहे.
मतदान चांगलंच होणार आहे आणि त्यांचा विजय होणार आहे, ही शारदा जावळे यांची बोलणे.
त्यासाठी त्यांनी म्हणजे असं सुशिक्षित आहेत किंवा ते करण्यासारखे आहेत, योग्यच आहेत त्या.
महिला
म्हणून ते सक्षम आहेत, म्हणजे ते चांगलं नेतृत्व करू शकतील. निर्णय घेण्याची त्यांच्यामध्ये क्षमता आहे.
प्राध्यापिका सौ तेजस्विनी कदम मॅडम नगराध्यक्ष पदासाठी मंगळवेढ्यामधून उभारत आहेत. त्यांना मंगळवेढ्यातून मतदान होईल का आणि कशा पद्धतीने होईल?
होय, चांगल्या पद्धतीने होईल.
कशामुळे त्यांना चांगल्या पद्धतीने मतदान होईल?
त्यांचं म्हणजे काम आहे, सामाजिक कार्य चांगलं आहे त्यांचं.
एक महिला म्हणून सक्षम आहेत का?
हो.
एक महिला नेतृत्व म्हणून सक्षम आहेत का मॅडम?
आहेत आहेत.
स्वतः निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे का?
होय.
मंगळवेढेकर काय करतील सर्वसामान्य मंगळवेढेकर?
त्यांना मतदान करतील चांगल्या पद्धतीने.
आपण आहोत मंगळवेढ्यामध्ये आणि मंगळवेढ्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी मोठी चुरस लागलेली आहे आणि त्याच्यामध्ये सद्य परिस्थितीला प्राध्यापक सौ तेजस्विनी कदम या सुद्धा उभारणार आहेत. तुम्हाला काय वाटतंय एकंदरीत परिस्थिती त्यांच्यासाठी मंगळवेढ्यातून नगराध्यक्ष पदासाठी काय होईल?
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीला वंदन करून सांगते, आज 5 वर्ष झाले माळे वहिनी आमच्या गल्लीत सुद्धा बघायला आली नाही. आम्हाला खूप खूप आनंद होतो तेजस्वी वहिनी उभारल्यापासून आम्हाला सगळ्याच गल्लीत, 3 गल्लीत तर आनंद होतोय. जावळे गल्ली आणि मुलां गल्ली आणि ढग्या गल्ली ह्यात आनंद होतोय आम्हाला. त्यांनी येणार आहे ती म्हटल्यावर त्यांनी त्यांच्या संस्था आहेत, त्यांचं सगळं आहे, त्यांनी गरिबांना मान सन्मान देते तीच आम्हाला खूप खूप त्यांची शुभेच्छा आहे आमचं. त्यांनी ला सगळे आम्ही भरभरून मत देणार आहे.
मंगळवेढ्यात
मंगळवेढ्यात जावळे गल्ली, मुडे गल्ली, मुलां गल्ली आणि ढगे गल्ली ही मतदान चांगलंच होणार आहे आणि त्यांचा विजय होणार आहे.
मतदान चांगलं होईल का?
ही शारदा जावळे यांची बोलण्याची जवान आहे.
काय सांगाल, कशी परिस्थिती राहील प्राध्यापक तेजस्विनी कदम यांच्यासाठी नगराध्यक्ष पदाला उभारणार आहेत,
हां, त्यांना जास्त. हो, त्या योग्यच आहेत. त्यासाठी त्यांनी म्हणजे असं सुशिक्षित आहेत किंवा ते करण्यासारखे आहेत, योग्यच आहेत त्या.
मतदान होईल का त्यांना?
होईल की, हां, होणार.
हां,
त्यांना मंगळवेढ्यातून कशा पद्धतीने मतदान होईल?
होईल, चांगल्या पद्धतीने होईल. सहकार्य करतील सगळे लोक.
मतदान होईल का मंगळवेढ्यातून चांगल्या पद्धतीने?
हो, होईल की. हो, चांगल्या पद्धतीने.
प्राध्यापिका सौ तेजस्विनी कदम मॅडम नगराध्यक्ष पदासाठी उभारणार आहेत.
हां हां,
मंगळवेढ्यातून त्यांना मतदान कसं होईल?
चांगलं होईल.
चांगलं होईल का?
होय.
आता महिलांमध्ये काय चर्चा आहे रोज तुम्ही?
त्यांची चर्चा पहिल्यापासून आहे, चांगलेच आहेत ते.
होईल का पण त्यांना मतदान?
हो, होते.
का कशामुळे त्यांना मतदान होईल?
त्यांचं ही चांगलं आहे.
काम चांगलं आहे का?
हां, चांगलं शाळा सांभाळलं त्याने, शाळेत सगळ्या चांगल्याच आहेत. मग मतदान होत आहे त्यांना.
होईल का मतदान त्यांना?
तुम्ही नक्की बघा.
नक्की. सौ तेजस्विनी कदम मॅडम नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीला उभा राहणार आहे, त्यांना मंगळवेढ्यातून मतदान कसं होईल?
हम्म. हा हा. हाय आपण पाठीशी चांगलं होतंय, होतंय चांगलं.
मतदान होईल का मतदान?
हा, होतंय होतंय.
निवडून येतील का?
होती ती आलते मॅडम, बोलले मी मॅडम संग. हा हा.
मंगळवेढा नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष या पदासाठी प्राध्यापिका सौ तेजस्विनी कदम मॅडम निवडणुकीसाठी उभा राहणार आहे. तुम्हाला काय वाटतंय की युवा तरुण म्हणून मंगळवेढेकर काय निर्णय घेतील?
हां, होईल की मतदान.
कशामुळे त्यांना मतदान होईल?
म्हणून ते सक्षम आहेत, ते चांगलं नेतृत्व करू शकतील.
महिला
निर्णय घेण्याची त्यांच्यामध्ये क्षमता आहे. अतिशय महत्त्वाचं शैक्षणिक संकुल त्यांनी चालवलेलं आहे. मंगळवेढेकर सुज्ञ आहेत, ते त्यांना मतदान करतील.
मंगळवेढा नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी प्राध्यापिका सौ तेजस्विनी कदम ह्या निवडणूक लढवत आहेत. तुम्हाला काय वाटतंय, एक तरुणी म्हणून काय प्रतिसाद असेल मंगळवेढ्यातून?
त्या भरभरून मताने निवडून येतील.
तरुणी त्यांना मतदान करतील का?
हो, करतील.
कशामुळे मतदान करतील त्यांना?
कारण की आत्ता सध्या तरी त्या मुलींसाठी भरपूर काही करत आहेत. शिक्षण क्षेत्रात असेल तर त्या ॲक्टिव्ह आहेत सगळ्यात जास्त.
मग मंगळवेढ्याला एक सक्षम महिला नेतृत्व म्हणून प्राध्यापिका सौ तेजस्विनी कदम यांना स्वीकारतील का सर्वसामान्य मंगळवेढेकर?
हो, स्वीकारतील.
परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी प्राध्यापिका सौ तेजस्विनी कदम मॅडम नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीला उभा राहणार आहेत.
हां.
मंगळवेढ्यातून त्यांना मतदान होईल का?
होईल होईल.
काम चांगलं आहे का त्यांचं?
होय, काम चांगलं आहे त्यांचं.
आता तुम्ही खूप निवडणुका बघितलेत, नेते बघितलेत, पण तुम्हाला काय वाटतं मॅडम विषयी?
बघितलं. हं. नाही, सगळं चांगलं वाटतंय आम्हाला, त्याची काही अडचण नाही आम्हाला.
मतदान होईल का त्यांना?
होय, आजच चर्चा झाली. आज आम्ही तिथं बायका बसून विचार केलाय सगळ्यांनी.
मग बायका काय करतील ह्या गल्लीतल्या मंगळवेढ्यातल्या?
नाही नाही, देते त्यांना मत, आहे त्यांना मत.
आमचं नाव लहू मुडे.
निवडणुकीला मतदान होईल का मंगळवेढ्यातून त्यांना?
हा, एक नंबर होत आहे.
त्यांचं काम चांगलं आहे का सामाजिक? कदम मंगळवेढा नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत, त्या उभारणार आहेत नगराध्यक्ष पदासाठी, त्यांना मंगळवेढ्यातून मतदान कसं होईल?
हां हां, फुल लीडनं चालते.
कशामुळे फोडलेली चालेल त्यांना?
कारण आता तरुण आहेत ना ती, काम करण्याची त्यांची हे आहे.
चांगलं मतदान होईल का नगराध्यक्ष पदासाठी?
होय होय होय, चांगलं मतदान होईल.
ते आज 5 वर्ष झाले माळे वहिनी आमच्या गल्लीत सुद्धा बघायला आली नाही. आम्हाला खूप खूप आनंद होतो तेजस्वी वहिनी उभारल्यापासून आम्हाला.
काम चांगलं आहे का त्यांचं?
होय, काम चांगलं आहे त्यांचं. होय, आजच चर्चा झाली. आज आम्ही तिथं बायका बसून विचार केलाय सगळ्यांनी.
मग बायका काय करतील ह्या गल्लीतल्या, मंगळवेढ्यातल्या?
नाही नाही, देते त्यांना मत, आहे त्यांना मत.
एक नंबर होईल.
चांगलं मतदान होईल का त्यांना?
हो, होईल की.
आमचं नाव लहू मुडे.
निवडणुकीला मतदान होईल का मंगळवेढ्यात त्यांना?
हा, एक नंबर होत आहे.
मतदान चांगलंच होणार आहे आणि त्यांचा विजय होणार आहे, ही शारदा जावळे यांची बोलणे.
त्यासाठी त्यांनी म्हणजे असं सुशिक्षित आहेत किंवा ते करण्यासारखे आहेत, योग्यच आहेत त्या.
महिला
म्हणून ते सक्षम आहेत, म्हणजे ते चांगलं नेतृत्व करू शकतील. निर्णय घेण्याची त्यांच्यामध्ये क्षमता आहे.